बेकायदेशीर हत्यार विक्री करण्यास आलेल्या संशयितास अटक, पन्नास हजार रुपये किमतीचे गावठी बनावटीचे पिस्टल जप्त. अवैध शस्त्रे पकडण्याची मोहीम राबवत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार यांना एक तरुण कमरेचे पिस्टल काढताना दिसून येत असल्याचा व्हिडिओ प्राप्त झाला. त्यांनी सदरचा व्हिडिओ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना पाठवला. सदर व्हिडिओमधील तरुणाबाबत माहिती घेतली असता तो रोहित राजू दंडगल, वय एकवीस, राहणार दौलतनगर, तीनबत्ती चौक, कोल्हापूर हा असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. सदर माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव यांच्या समवेत पथक तयार करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव यांनी त्यांच्या पथकासह उजळाईवाडी, तालुका करवीर येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंपानजीक सापळा लावून संशयित आरोपी रोहित दंडगल यास ताब्यात घेतलं. त्याची दोन पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याकडील पन्नास हजार रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचे पिस्टल मिळून आलं. संशयित आरोपी रोहित दंडगल याच्यावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार अमित सर्जे, प्रवीण पाटील, विनायक चौगले व कृष्णात पिंगळे यांच्या पथकानं केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.